आणि याला कारण म्हणजे आपली राजकारणातली लोक आहेत.
पण आता हे एवढ्या अल्पावधीमध्ये एवढे मोठे गंभीर गुन्हे घडलेले आहेत आणि याला जबाबदार आपली राजकीय मंडळीच आहे.
आपले जे मेन प्रतिनिधी आहेत, आपले आमदार लोक पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा हे करतात, गोळीबार करतात. सगळ्यात लाजीरवाणी गोष्ट ही.
प्रश्न निर्माण झाला तर सर्वसामान्य माणूस कामही करू शकत नाही आणि कोण सेफ राहू शकत नाही.
बिहार पहिले होतं तसं, आता महाराष्ट्र माहीत नाही कसं होईल पुढे चालून.
भारतातील अनेक प्रांतांपैकी महाराष्ट्र हे अत्यंत प्रगत, महापुरुषांचे आणि संतांची भूमी असलेलं राज्य म्हणून ओळखलं जातं. पण या भूमीला मागील अनेक महिन्यांपासून गुन्हेगारीने विळखा घातलाय. महाराष्ट्रात सर्रास गोळीबार होऊ लागलाय. कधी रस्त्यावर, कधी ऑफिसात, तर कधी पोलीस स्टेशनमध्येच गोळीबार होतोय. नुकताच मुंबईतील दहिसर परिसरात शिवसेनेच्या ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर मॉरिस नोरोन्हा नावाच्या गुंडाने गोळीबार केला. त्यापूर्वी भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यात ठाकरे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला. तसंच कुख्यात गुंड शरद मोळ याच्यावरही त्याच्याच साथीदारांनी गोळीबार केला. अशा घटनांमुळे सर्वसामान्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होऊ लागलंय. परिणामी महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्था बिघडली आहे का? गुन्हेगारांना राज्यातील पोलीस यंत्रणेचा धाक राहिला नाही का? असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. तर पाहूयात जनतेचं यावर मत काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. सर, काय सांगाल, एकंदरीत कालची जी घटना घडलेली आहे त्या घटनेवरती कायदा सुव्यवस्था राज्यातला बिघडलेल्यासारखं वाटतं का?
अ, कायदा सुव्यवस्था बिघडलेल्यासारखा वाटतो म्हणजे जी लोकं आहेत त्यांनी हे जे ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या नाही केल्या पाहिजे. आणि मुळात म्हणजे हा विषय जो झाला आहे तो इंटरनली त्यांच्या आपसात झालेला विषय आहे. आणि अ, सरकार ह्याच्यावरती ॲक्शन घेणार नाही घेणार असं नाही आहे, पण आता महाराष्ट्रात खूप ठिकाणी खूप गोष्टी घडत असतात, त्या घडायच्या आधी सरकार काय नाही करू शकत, पण घडल्यानंतर त्यांची जी ॲक्शन असेल त्याच्यावरून हे जे पुढे होणारे गुन्हेगारी लोक आहेत ते स्वतःला आवड आवड.
सर, आत्ताच्या काळामध्ये ज्या घटना घडत आहेत ना त्या गंभीर आणि निंदनीय आहेत आणि याला कारण म्हणजे आपली राजकारणातली लोक आहेत. आणि खरं म्हणजे राजकारणातल्या प्रत्येक उमेदवाराला महाराष्ट्र असो की इतर कुठलेही राज्य असो, त्याचं चांगलं चरित्र असल्याशिवाय तिकीट उमेदवारी देऊच नये. आणि त्यांचं चरित्र जर नंतरही आढळलं खराब तरी त्यांना त्यांनी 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 त्याच्यातून दूर व्हावं आणि चांगल्या लोकांच्या हातात राज्यकारभार द्यावा.
कायदा सुव्यवस्था बिघडल्यासारखं तर वाटतंच आहे, कारण पूर्वी जी महाराष्ट्रामध्ये जी गुन्हेगारी होती ती जे जुने जे आपले महाराष्ट्राचे पोलीस ऑफिसर होते त्या लोकांनी एन्काउंटर किंवा त्यांच्यावर कारवाई या अशा पद्धती करून त्या संपवल्या होत्या. पण आता ही परत कायदा आणि सुव्यवस्थेची चा प्रश्नचिन्ह येतो त्याच्यावर की पुन्हा असं गुन्हेगारी प्रवृत्ती वाढली काय महाराष्ट्रामध्ये.
तर त्यामुळं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो इथे.
कायदा सुव्यवस्था बिघडणं म्हणजे काय नक्की? माझं एक मत आहे की आता कालची जी घोसाळकर जो गोळीबार झाला, ते आता ते आपापसातले मित्र होते, त्यांचं काय असेल त्यांचं आपापसात ते गोळीबार झाला. आता त्याला सरकार जबाबदार हे कसं काय म्हणता येईल? मागे गणपत गायकवाडने पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला, त्याला सरकार कसं काय जबाबदार हे बोलता येईल? असं नाही आहे. त्यांचे काही काहीतरी वैयक्तिक विषय असतील आणि त्यांच्या त्या गोष्टी झालेल्या आहेत.
नक्कीच, कारण याच्यापूर्वी एवढं प्रमाण नव्हतं, क क्वचितच कुठेतरी होत होतं, पण आता हे एवढ्या अल्पावधीमध्ये एवढे मोठे गंभीर गुन्हे घडलेले आहेत आणि याला जबाबदार आपली राजकीय मंडळीच आहे. आणि याचा मग दुरुपयोग इतर जे खरोखर जे गुंडगिरी करणारे आहेत ते याचा वापर कोणत्या वेगळ्या दृष्टीने करतील हे पुढे दिसेल.
कायदा सुव्यवस्था शंभर टक्के बिघडलेला आहे आणि आपले जे मेन प्रतिनिधी आहेत, आपले आमदार लोक पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हे हे करतात, गोळीबार करतात. सगळ्यात लाजीरवाणी गोष्ट ही, जे आमदार यांच्याकडून काय काय लोकांनी काय म्हणून बघायचं आणि ते आमदार जर असं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जर गोळीबार करत असतील तर याच्या पुढे वाईट परिस्थिती आहे, खूप वाईट परिस्थिती आहे.
नक्कीच, पण महाराष्ट्रामध्ये जी आता गुंडागर्दी असेल, गुन्हेगारी असेल ती वाढते, त्यामुळे एकंदरीत या सगळ्याला जबाबदार कोण आहे, कोण वाटतं तुम्हाला?
सरकार तर त्यांच्या बाजूनी काही ना काहीतरी पावलं उचलतेच आहे. कारण जसं तुम्ही आता गेल्या ह्या वीकमध्ये बघितलं की खूप ठिकाणी सगळे जे गुन्हेगार आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या पोलीस चौकीच्या हद्दीमध्ये बोलवून त्यांना काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण आता जे करतायत ते करतायत, त्यांना शिक्षा तर मिळणार आणि असंच तर कोण करून करून निघू.
आपली व्यवस्थाच बोलू शकतो, दुसरं काय नाही. कारण व्यवस्था अपूर्ण आणि ढिलीढाली असल्यामुळे या गोष्टीला पुढावा मिळाल्यामुळेच याला खतपाणी मिळून वा वाढ झालेली आहे.
नाही नाही, सरकार त्यांचं काम करतंय ना, सरकारने आदेश दिलेले आहेत आणि त्यांचं पोलीस पोलिसांचं काम करतंय. त्याच्यात त्या तपासात जो कोण दोषी सापडेल त्याला खरोखर कठोर कठोर का कारवाई सरकार करणार आहे.
याला जबाबदार आहे खरं म्हणजे राजकारणीच लोक आहेत, राजकारणी लोकांचा वर असतं यांच्यावर, त्याच्यामुळे हे सगळं चाललेलं आहे.
शकत नाही.
नक्कीच, पण एक आता प्रश्न असा सुद्धा आहे की अगोदर एन्काउंटर स्पेशलिस्ट होते, त्यांनी सुद्धा बऱ्याच जणांचं एन्काउंटर करून महाराष्ट्रामधील गुन्हेगारी जी आहे ती संपवली होती. मात्र आता महाराष्ट्र गुन्हे राष्ट्राकडे वळतोय, बिहार होतोय असं वाटतं का?
काही ज्या गोष्टी घडल्या आहेत त्यामुळे असं वाटतंय, पण हे होऊ देणार नाहीत याची पण आपण एक आशा बाळगू आणि ह्यावरती सरकार आपले खूप स्ट्रिक्ट काहीतरी निर्णय घेईल आणि ह्या सगळ्या गोष्टी स्टॉप स्टॉप.
नाही, बिहार होत आहे किंवा काय होत आहे हे काय सांगण्यात अर्थ नाही आहे, कारण शेवटी कसं करायचं काय करायचं हे राजकारण्यांच्याच हातामध्ये असतं. त्यांनी योग्य मार्गदर्शन द्यायला पाहिजे. आपला परिसर आहे, आपला जो वार्ड आहे, हा जिथून आपण निवडून आले तिथे काय काय घटना घडतायत ह्याच्यावर बारीक लक्ष पाहिजेत. आपल्या लोकांना जागृत केलं पाहिजे. आज किती अल्पसंख्याकांच्या नावावर काही लोकांची इथे घुसखोरी होते आहे, हां, आणि ते लोक काय काय इकडे स्वतःचं आपल्या जातीय तेढ निर्माण करतायत, ह्या गोष्टी तर खूप खूप गंभीर आहेत आणि ह्याचे गंभीर परिणाम आता पाच वर्षानंतर दिसतील हे मी आवर्जून सांगतो, अगदी आवर्जून सांगतो. याचे गंभीर परिणाम आता पाच वर्षानंतर तुम्हाला नक्की बघायला मिळतील.
राजकारण्यांनी मी तर बोलणं एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा कायदा सुव्यवस्था व्यवस्थित कसा व्हावा आणि सर्वसामान्य माणूस कसा यातून व्यवस्थित आपला कामधंदा करून व्यवस्थित राहावा. कारण जर असा प्रश्न निर्माण झाला तर सर्वसामान्य माणूस कामही करू शकत नाही आणि कोण सेफ राहू शकत नाही, हा प्रश्न निर्माण होईल.
गुन्हेगारी वाढते असं म्हणता येणार नाही, पण जे काय आता जो गोळीबार झाला किंवा काय झालं हे चुकीची घटना आहे. मी एकच म्हणेन, ह्याच्यात तपास पोलीस यंत्रणा करत आहे आणि पोलीस त्यांचं काम चोख जबाब बजावत आहे आणि सरकार ज्या जो त्याच्यात दोषी येईल तो सरकार त्याच्यावर कठोर कारवाई करण्यास नेहमीच हे करते, आदेश देते.
आणि इथे काय आहे की त्यांना पाठबळ मिळतंय आणि गुन्हेगाराला आता उच्च पातळीवरूनही केंद्र पासूनही गुन्हेगारांना संरक्षण देण्याचं एक एक सत्र चाललं आहे की संरक्षण दिलं जातं त्यांना, त्यांचे सगळे गुन्हे माफ केले जातात, त्यांचे सगळे हे पाठ हे त्यांच्या पा त्यांना पा पाठीशी घातलं जातं. हे अतिशय अयोग्य हे वातावरण वरूनपासून सुरू झालेलं आहे आणि हे तळापर्यंत आता पोहोचलेलं आहे. बिहार पहिले होतं तसं, आता महाराष्ट्र माहीत नाही का असं होईल पुढे चालू.
तर आपण जनतेची मतं जाणून घेतली, त्यानुसार राज्यात कायदा व सुव्यवस्था बिघडल्याचं त्यांनी सांगितलंय. शिवाय राजकारण्यांना कोणाचा धाक राहिला नाहीये. आपले लोकप्रतिनिधी आमदार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार करतात, ही लाजीरवाणी गोष्ट असल्याचं जनतेनं म्हटलंय. तर तुम्हाला महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्थाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.